Osho Osho म्हणजे स्वतःला महासागरात विलीन केलेली व्यक्ती. Osho हे नाव तुमच्यापैकी खूप जणांनी ऐकलं असेल. भारतामध्ये असलेले Osho भारताबाहेर जाऊन आचार्य रजनीश आणि भगवान श्री या नावाने ओळखले जाऊ लागले. ओशोचं आयुष्य जितकं रहस्यमय होतं तितकंच त्यांचा मृत्यू सुद्धा. एकदा सविस्तर माहिती घेऊया ओशोंबाबतीत. नमस्कार, मी पल्लवी आणि तुमचं प्राईम संवादात स्वागत. अकरा डिसेंबर एकोणीसशे एकतीस रोजी मध्य प्रदेशमध्ये Osho यांचा जन्म झाला. त्यांचं खरं नाव होतं चंद्रमोहन. एकोणीसशे एकावन्न मध्ये बी ए पास झाल्यानंतर मध्य प्रदेशातील जबलपूर मधील हितकरणी कॉलेजमध्ये त्यांनी प्रवेश घेतला. तेव्हा त्यांचा तत्वज्ञान शिकवणाऱ्या प्राध्यापकांशी सतत वाद व्हायचा. क्लास सुरू झाला की Osho त्यांना सतत प्रश्न विचारायचे आणि मग त्याचे उत्तर देऊन प्राध्यापक कंटाळायचे. सरते शेवटी काय तर सिलेबस अपूर्ण राहायचा. या प्रकरणामुळे प्राध्यापक आणि कॉलेजमधले इतर प्राचार्य खूप जास्त वैतागले होते. त्यामुळे कॉलेजमध्ये एक तर तो राहील किंवा मी राहील असा पवित्रा प्राध्यापकांनी घेतला आणि या पवित्रामुळे चंद्रमोहन यांना ऑफिसमधून बोलवण्यात आलं आणि कॉलेज सोडून जायला सांगण्यात आलं. यावेळेस कॉलेजचे मुख्य प्राचार्य म्हणाले होते की तुझा यात काहीच दोष नाही, पण ह्या कारणामुळे कॉलेजच्या एका प्राचार्यांनी पदाचा राजीनामा द्यावा अशी माझी इच्छा नाही. शेवटी मग चंद्रमोहनने एका अटीवरती कॉलेज सोडण्याचा निर्णय घेतला. ती अट म्हणजे त्याला दुसऱ्या कोणत्या तरी कॉलेजमध्ये प्रवेश मिळवून द्यायचा. आता त्याच्या प्रश्न विचारण्यावरून चंद्रमोहन हा इतका जास्त बदनाम झाला होता की त्याला अनेक कॉलेजेसने स्वीकारण्याचाच नकार दिला. मोठ्या कष्टाने त्याला डी एन जे एन कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला. शिक्षण पूर्ण झाल्यावरती रजनीश यांनी एकोणीसशे सत्तावन्न मध्ये रायपूर येथील संस्कृत विद्यापीठात प्राध्यापक म्हणून आपल्या करिअरची सुरुवात केली. तसेच एकोणीसशे साठ मध्ये त्यांनी विद्यालयात तत्वज्ञानाचे प्राध्यापक म्हणून रुजू झाले. ते त्यावेळी खूप उत्तम शिक्षक मानले जात. दरम्यान त्यांनी भारतभर दौरे केले. राजकारण, धर्म, लैंगिक विषयावरती वादग्रस्त व्याख्याने द्यायला सुरुवात केली. काही दिवसांनी त्यांनी प्राध्यापक पदाचा राजीनामा दिला आणि पूर्ण वेळ गुरु बनले. एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये त्यांनी मुंबईत मुख्यालय स्थापन केले. हळूहळू Osho सामान्य जनतेमध्ये, राजकारण्यांमध्ये, सेलिब्रिटीजमध्ये, भारतातच काय तर भारताबाहेर सुद्धा खूप प्रसिद्ध होत गेले. वादग्रस्त विषयावरती भाषण आणि Osho आता हे ठरलेलं समीकरण झालं होतं. Osho नेहमी त्यांचं भाषण हिंदी किंवा इंग्रजीमध्ये द्यायचे. भाषणादरम्यान अनुयायांना डोळे मिटून राहण्याच्या सूचना दिल्या जायच्या. Osho त्यांच्या सगळ्या भाषणाचे विषय स्वतः निवडायचे. त्यांचे प्रेक्षक सुद्धा खूप संमिश्र वर्गातले असायचे. म्हणजे अगदी लहान मुलापासून ते म्हाताऱ्या लोकांपर्यंत त्यांचा शिष्यवर्ग होता. याशिवाय सर्व धर्मातले, सर्व वंशातले लोक सुद्धा त्यांचे अनुयायी होते. त्यांची काही भाषणे ही इतकी वादग्रस्त होते की भारतीय संसदेमध्ये अनेक वेळा ओशोवरती बंदी घालण्याची सुद्धा चर्चा झाली. ओशोची खासियत म्हणजे जो कोणी त्यांच्या संपर्कात यायचा एकतर त्यांचा शिष्य व्हायचा किंवा आयुष्यभरासाठी विरोधक. Osho यांनी पुण्यात त्यांचा आश्रम बांधला.
यामुळे पुण्याला एक फायदा झाला, तो म्हणजे एकोणीसशे बहात्तर मध्ये भारतात येणारे खूप सारे पर्यटक पुण्याकडे आकर्षित झाले. Osho यांच्या सेक्रेटरी लक्ष्मी त्यांना भेटायला येणाऱ्या लोकांची अत्यंत काळजीपूर्वक निवड करत. आधी पर्यटकांना डायनामिक मेडिटेशन मध्ये सहभागी होण्यास सांगितलं जायचं, त्याच्यानंतरच त्यांना भेटण्याची परवानगी मिळायची. सुरुवातीला ते रोज सकाळी सहा वाजता मुंबईच्या चौपाटीच्या समुद्र किनाऱ्यावरती भाषण करायचे आणि रात्री कोणत्या ना कोणत्या सभागृहामध्ये किंवा घरी लोकांना संबोधित करायचे. कधी कधी श्रोत्यांची संख्या शंभर ते एकशे वीस तर कधी कधी सरळ पाच ते आठ हजारापर्यंत असायची. आनंदशीला यांनी लिहिलेल्या एका पुस्तकामध्ये त्या लिहितात की भगवान रजनीश यांची इच्छा होती की आपण कोणत्याही मत्सराची भावना बाळगता कामा नये. ओशोंची एक थेरपी होती. भारतीय लोकांना या थेरपीसाठी का नाकारलं हे अनेक लोकांना समजलं नाही. या बाबतीत विचारणा झाली, अनेक प्रश्न विचारले गेले. त्यावरती ओशोंचा युक्तिवाद म्हणजे पाश्चिमात्य लोक हे खूप अत्याचारी जगातून आलेले आहेत. त्यांची जीवनशैली आणि मानसिकता भारतीय लोकांपेक्षा पूर्णपणे वेगळी आहे. त्यांना सक्रिय उपचाराची गरज आहे, तर भारतीय लोकांसाठी निष्क्रिय आणि शांत ध्यान सुद्धा पुरेसे. आता बघूया Osho आणि अमेरिका प्रकरण. ऐंशीच्या दशकाच्या सुरुवातीला पुण्यातून ओशोचं मन भरलं. त्यावेळी त्यांनी अमेरिकेतील ओरेगॉनमध्ये एक आश्रम बांधण्याची योजना आखली. आता या आश्रमामध्ये हजारो लोक एकत्र राहू शकतील अशी सोय करण्यात आली. एकतीस मे एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी ते मुंबईहून आपल्या नवीन आश्रमाकडे रवाना झाले. विमानातील फर्स्ट क्लासच्या सीट्स सगळ्यांसाठी बुक झाल्या होत्या. त्यांच्यासाठी नाही, त्यांच्या सहकाऱ्यांसाठी सुद्धा बुक करण्यात आल्या. त्याचसोबत त्यांच्या आश्रमातील अडीच हजार रहिवासी सुद्धा अमेरिकेत गेले. या रहिवाशांमध्ये सुप्रसिद्ध चित्रपट अभिनेते विनोद खन्ना यांचाही समावेश होता. आता या सगळ्यावरून ओशोच्या आर्थिक स्थितीचा अंदाज तुम्हाला आला असेल. पण त्यानंतर त्यांचे दिवस फिरले. त्यांचं अमेरिकेचं स्वप्न भंग झालं. स्थलांतराच्या नियमाचं उल्लंघन केल्यामुळे अमेरिकेमध्ये त्यांच्यावरती कारवाई करण्यात आली आणि त्यांना सतरा दिवसाचा तुरुंगवास झाला. तुरुंगातून सुटल्यानंतर त्यांनी अमेरिका सोडण्याचं मान्य केलं आणि त्यानंतर अनेक देशांमध्ये आश्रय घेण्याचा सुद्धा प्रयत्न केला. पण एका पाठोपाठ एक सगळ्याच देशांनी त्यांना नकार दिला आणि मग काय, सरते शेवटी ते पुन्हा भारतामध्ये परतले. एकोणीस जानेवारी एकोणीसशे नव्वद रोजी वयाच्या अठ्ठावन्नाव्या वर्षी त्यांनी शेवटचा श्वास घेतला. त्यांची समाधी आजही पुण्यातील लाईव्ह हाऊस मध्ये त्यांच्या निवासस्थानी आहे. समाधी स्थळावरती लिहिलं आहे की Osho कधी जन्माला आलेच नाहीत आणि कधी मरण सुद्धा पावले नाही. त्यांनी अकरा डिसेंबर एकोणीसशे एकतीस ते एकोणीस जानेवारी एकोणीसशे नव्वदच्या दरम्यान या पृथ्वीला भेट दिली. आता त्यांच्या मृत्यू बाबतीत सुद्धा अनेक शंका आहेत. त्यांचा मृत्यू नैसर्गिक नसून ते एक षडयंत्र आहे असं त्यांच्या अनुयायांचं म्हणणं आहे. त्यांच्या मृत्यूची चौकशी व्हावी अशी वारंवार मागणी केली जाते. त्यांचा मृत्यूविषयी काही प्रश्न उपस्थित करण्यात आले होते. मृत्यूचा दिवस होता एकोणीस जानेवारी एकोणीसशे नव्वद. आश्रमात त्या दिवशी अनेक डॉक्टर असताना सुद्धा एका बाहेरच्या डॉक्टराला बोलवण्यात आलं होतं. ते का बरं? बरं, त्या डॉक्टरनी सुद्धा काही धक्कादायक खुलासे केले. Osho जवळचे डॉक्टर देवराज आणि जयेश यांनी मृत्यूच्या शेवटच्या वेळी कोणीतरी खोलीमध्ये बंद केलं होतं. सोबतच ओशोचा मृत्यू कार्डियल इन्फेक्शनमुळे झाला असं सांगण्यात आलं. याशिवाय काही ठिकाणी मेडिसिनचा ओव्हरडोस झाल्यामुळे विषबाधा झाल्याचं सुद्धा बोललं गेलं.
ओशोच्या मृत्यूनंतर त्यांचे लगेच अंतिम संस्कार करण्यात आले होते. त्यांच्या मृत्यूनंतर तासाभरात त्यांच्यावरती अंतिम संस्कार केले गेल्यामुळे त्यांच्या मृत्यूवरती प्रश्नचिन्ह उपस्थित राहतात. एकोणीस जानेवारीला जेव्हा ओशोंची तब्येत अचानक खालावली तेव्हा त्यांच्या आई आश्रमातच होत्या, पण त्यांना या बाबतीमध्ये कसलीही कल्पना देण्यात आली नव्हती. ओशोंच्या सेक्रेटरी नीलम जेव्हा मीडियाशी बोलताना म्हणाल्या की जेव्हा मी त्यांच्या मृत्यूची बातमी त्यांच्या आईला सांगितली तेव्हा ओशोंच्या आईंनी हा हत्या असल्याचा आरोप केला होता, पण ही वेळ योग्य नसल्याचं समजून सांगत त्यांना त्यावेळी शांत करण्यात आलं होतं. असो, तुम्हाला ओशोची माहिती कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा आणि प्राईम संवादला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.